नमस्कार, मी Amit Kale News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संसदीय लोकशाही प्रक्रियेमध्ये संविधानिक पदावर बसलेल्या लोकांना भान असायला हवं हे इतकं साधं आणि सोपं असे हे सगळे संकेत आहेत. मात्र हे संकेत पायदळी कसे तुडवले जातात हे बघायचं असेल तर आपण पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांच्या विधानाकडं आपल्याला बघावं लागेल. कायम आपल्या वादग्रस्त विधान आणि भूमिकेमुळे वादात सापडत असलेल्या Mamata Banerjee यांनी आता पश्चिम बंगाल पेटलं तर Delhi सह ओडिसा, आसाम, बिहार, झारखंड ही राज्य जळतील असं वादग्रस्त विधान केलेलं आहे. याबद्दल आता प्रचंड टीका होऊ लागली आहे. एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री, त्या पदावर बसलेली जी व्यक्ती आहे त्यांनी जाळाजाळीची भाषा करणं हे शोभत तर नाहीच, परंतु यातून त्यांना नेमका काय संदेश द्यायचा आहे यावर चर्चा होणं महत्त्वाचं आहे. याच विषयावर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पश्चिम बंगालची राजधानी असणाऱ्या कोलकातामध्ये एका प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिलेवर बलात्कार करण्यात आला आणि त्याच्यानंतर तिची हत्या करण्यात आली. हे प्रकरण सध्या देशभर गाजत आहे. हा सगळा प्रकार घडल्यानंतर हे प्रकरण दाबण्याचा किंवा हे प्रकरण उघड होऊ नये याच्याकरता तिथल्या व्यवस्थेनं काय केलं हे पण आता जगापुढं हळूहळू उघड होत चाललेलं आहे. मृत झालेल्या प्रशिक्षणार्थी डॉक्टरच्या आईवडिलांनी सुद्धा एकंदरीत पोलिसांच्या तपासावर आणि सरकारच्या भूमिकेवर आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी थेट मुख्यमंत्री Mamata Banerjee यांच्या विरोधातच आपली विरोधाची भूमिका ही माध्यमांमध्ये मांडलेली होती. आज या प्रकरणाचा निषेध केवळ पश्चिम बंगालच नाही तर उभ्या देशात होताना आपल्याला दिसून येईल. मात्र एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री Mamata Banerjee यांच्या संवेदना या प्रकरणामध्ये जाग्या झाल्या नाहीत हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. काल भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पश्चिम बंगालमध्ये बंदची हाक देण्यात आलेली होती. या घटनेचा निषेध करण्यासाठी या बंदच्या पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री Mamata Banerjee यांनी पश्चिम बंगाल जर पेटलं तर देशातली इतर राज्यसुद्धा जळतील असं एक धक्कादायक विधान केलं. म्हणजे एक तर आपल्या राज्यामध्ये महिला असुरक्षित आहेत, त्यात ही प्रशिक्षणार्थी डॉक्टर महिला होती आणि तिच्यावर कशा पद्धतीनं बलात्कार करण्यात आला आणि हा सगळा प्रकार अत्यंत देशातल्या सर्वसामान्य लोकांना चीड आणणारा असाच हा सगळा प्रकार आहे. तरीसुद्धा यामध्ये आपली नाचक्की होतीये किंवा आपल्या सरकारची नाचक्की होतीये हे लक्षात घेऊन ममता सरकारनं फारशी गंभीर दखल या प्रकरणाची घेतली नाही.
लोकशाही असणाऱ्या देशामध्ये, लोकशाही असणाऱ्या राज्यामध्ये आपला निषेध नोंदवण्याकरता बंद करणं, मोर्चे काढणं, उपोषण करणं, धरणे आंदोलन करणं ही सर्वसामान्य माणसाला घटनेनं दिलेले हे अधिकार आहेत. तरीसुद्धा ममता सरकार तिथं सर्वसामान्य माणसाला जे घटनेनं दिलेले अधिकार आहेत ते अधिकार वापरू देत नाही, त्याला मज्जाव करते, असं चित्र साधारण आज पश्चिम बंगालमध्ये आहे. मध्यंतरी या घटनेच्या पार्श्वभूमीवर एका विद्यार्थ्यानं निषेधाचं साधं ट्विट केलेलं होतं ममता सरकारच्या विरोधामध्ये, तर त्या विद्यार्थ्याला बेड्या ठोकून त्याला तुरुंगात ठेवण्याचं काम या सरकारनं केलेलं होतं. सरकारच्या विरोधामध्ये समाज माध्यम असेल किंवा अन्य कुठेही कोण भाषा वापरत असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याचा फतवाच ममता सरकारनं काढलेला आहे. मुळात Mamata Banerjee यांना या देशाची घटना, या देशाची लोकशाही मान्य आहे का नाही हा इथं प्रश्न विचारावासा वाटतो. कारण लोकसभा निवडणुकीपासून आपण बघत आलेलो आहोत की ममता सरकारच्या विरोधामध्ये जे कोणी त्या पश्चिम बंगालमधला सर्वसामान्य माणूस आपलं मत व्यक्त करेल त्याला त्रास कसा द्यायचा याचा पुरेपूर याची योजना ही Mamata Banerjee यांच्या सरकारनं आखलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या भागात, ज्या परिसरात, ज्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला मतदान झालं त्या भागातल्या नागरिकांना नागरी सोयीसुविधा न देण्याचं काम हे या ममता सरकारनं केलेलं होतं. आपल्याला या नागरी सोयीसुविधा मिळत नाहीत म्हणून शेवटी तिथले सर्वसामान्य लोक हे रस्त्यावर उतरले आणि ममता सरकारच्या विरोधामध्ये त्यांनी आंदोलन केलं. आज प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टरच्या बलात्कार आणि हत्या प्रकरणामध्ये पश्चिम बंगाल चर्चेत असताना Mamata Banerjee यांनी केलेलं हे जाळाजाळीचं विधान आणखीनच चीड निर्माण करणार आहे. Mamata Banerjee यांचं Bangla Desh प्रेम हे कधीच लपून राहिलेलं नव्हतं, कारण Mamata Banerjee यांच्या राजकारणाचा आत्माच बांगलादेशी लोक आहेत. आज त्या बोलताना म्हणतायत की Bangla Desh आणि आमचं वागणं, बोलणं, संस्कृती एक आहे, भाषा एक आहे, म्हणून आम्हाला त्यांच्याबद्दल प्रेम आहे, हे सुद्धा त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. एकूण काय तर एकंदरीत आपली दादागिरी चालवून राज्य ताब्यात ठेवणं आणि राज्यात आपल्या विरोधामध्ये कुणालाही बोलू द्यायचं नाही ही भूमिका पहिल्यापासून Mamata Banerjee यांची राहिलेली आहे. आज त्यांनी जे वक्तव्य भडकवण्याचं केलेलं आहे त्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचे पश्चिम बंगालचे जे अध्यक्ष आहेत Sukanta Majumdar यांनी राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांना पत्र पाठवून Mamata Banerjee यांच्या विरोधामध्ये तक्रार नोंद केलेली आहे. याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पक्षाचे तिथले जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत सौमित्र खान यांनी तर Mamata Banerjee जर दोन हजार सव्वीसमध्ये पुन्हा आल्या तर सिलिगुडी येथलं जे भारताचं चिकन नेक आहे ते बंद करून नॉर्थ ईस्टचा रस्ताच बंद करू करतील असा दावा त्यांनी केलेला आहे. ते म्हणतात की याची मला भीती वाटतीये.
Mamata Banerjee या स्वतःच्या राजकारणासाठी काहीही करू शकतात, दहशतवादी असतील किंवा गुन्हेगार असतील यांना सुद्धा ते जागा देऊ शकतात असं मत त्या सौमित्र खान यांनी व्यक्त केलेलं आहे. न्यायालय असेल किंवा भारत सरकार असेल यांनी यावर अत्यंत गंभीरपणानं लक्ष देण्याची गरज असल्याचं सुद्धा खान यांनी म्हटलेलं आहे. खरोखरच म्हणजे आपण आपल्या देशाची लोकशाही आणि आपल्या देशाचं संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ मानतो. आपली लोकशाही किती मजबूत आहे याचं उदाहरण जगभरामध्ये दिली जातात. मात्र आपल्याच देशातल्या पश्चिम बंगालसारख्या राज्यामध्ये पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री हे जाळा जाळीची भाषा करतात, भावना भडकवण्याची भाषा करतात आणि तिथला सर्वसामान्य माणसांचा आवाज हा बंद करण्याची कृती करतात. हे कितपत योग्य आहे हे या लोकशाही मजबूत असणाऱ्या देशातली जनता आज विचारतीये. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.